नमस्कार, माझे नाव आरुषी ज्ञानेश्वर कदम. मी श्री सत्य साईबाबा प्राथमिक विद्यालय, आनंदनगर, नांदेड या शाळेतील वर्ग 7वीत शिकणारी विद्यार्थिनी, जिल्हा नांदेड, तालुका नांदेड. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्तच्या या वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे माझा आवडता वैज्ञानिक. भारतामध्ये अनेक वैज्ञानिक होऊन गेले, पण एक वैज्ञानिक असे होऊन गेले की ज्यांनी प्रत्येक युगात देशाची सेवा केली, देशाला तत्वज्ञानात स्वावलंबी व शक्तिशाली बनवले, देशातील तरुणांना वेळोवेळी मार्गदर्शन केले, ते म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. Doctor APJ Abdul Kalam म्हणजे स्वतंत्र भारताला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारे सुवर्ण स्वप्नच होय. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात की जी झोपल्यावर पडतात ती स्वप्न नसतात, आणि जी झोपल्यावर पडतात ती स्वप्न नसतात, जी पूर्ण केल्याशिवाय झोपच येत नाही ती स्वप्न असतात, जी पूर्ण केल्याशिवाय झोपच येत नाही ती स्वप्न असतात. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी धनुष्यकोडी गावात रामेश्वरम, तमिळनाडू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुल आब्दीन अब्दुल कलाम असे होते. परिस्थिती माणसाला घडवूही शकत नाही आणि बिघडवू शकत नाही याचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे डॉक्टर APJ Abdul कलामजी. यांच्या घरची परिस्थिती अत्यंत गरीब असताना देखील भौतिक जगात ज्ञानाच्या सीमा पार करणारे असे अतुल्य डॉक्टर APJ Abdul कलामजी. माझे आवडते वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam हे आहेत. डॉक्टर APJ Abdul Kalam हे भारतातील फार महान वैज्ञानिक होते. त्यांनी भारतातील नामवंत संशोधनीय संस्थांमध्ये जसे की इस्रो, DRDO मध्ये काम केले. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे कुटुंब फार मोठे होते. सर्व 10 बहीण भाऊ होते, तर पैशाची कमी तर होणारच. आपला खर्च काढण्यासाठी त्यांनी वर्तमानपत्र विकण्यास सुरुवात केली. त्यांना माहित होते वर्तमानपत्र विकल्यास आपल्याला पैसे तर मिळणारच, पण वर्तमानपत्र विकत विकत ते संपूर्ण वर्तमानपत्र वाचून काढत असे. जेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam हे 8 वर्षाचे होते तेव्हा ते फार लहान होते. अरे जेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam हे 8 वर्षाचे होते तेव्हा ते फार लहान होते. तेव्हा त्यांच्या गावाहून फार किलोमीटर दूर एक शिक्षक फार चांगले गणित शिकवत होते. ते शिक्षक एकदा म्हणाले, मी सकाळी 4 वाजता एका तासाची मोफत शिकवणी घेतो. जो विद्यार्थी सकाळी 4 वाजता आंघोळ करून तयार होऊन येईल मी त्याला शिकवेल. मग काय, डॉक्टर APJ Abdul Kalam हे फार किलोमीटर दूर सकाळी 3 वाजता उठून, अरे फार किलोमीटर दूर सकाळी 3 वाजता उठून, कोणताही ऋतू, हिवाळा असो का पावसाळा, सकाळी 3 वाजता उठून थंड पाण्याने आंघोळ करून सकाळी 4 वाजता पोहोचत असत. जेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam हे, अरे जेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam हे रात्री घरामध्ये अभ्यास करत असत तेव्हा त्यांच्याकडे एक लालटेन होती, केरोसिन तेलापासून जळणारी. 7 ते 9 2 तास जळण्या इतकं तेल होतं त्यांच्याकडे. जेव्हा त्यांच्या आई वडिलांनी पाहिलं की त्यांना अभ्यासात फार उत्सुकता आहे तेव्हा त्यांनी स्वतःजवळ अंधार करून त्यांना 11 वाजेपर्यंत उजेड दिला. डॉक्टर APJ Abdul Kalam हे मेहनतीपासून कधी घाबरले नाही, इमानदारीपासून कधी डगमगले नाही. कोणतेही ध्येय साध्य करण्यासाठी मनामध्ये तीव्र इच्छाशक्ती व मेहनत करण्याची तीव्र इच्छा असेल तर आपल्याला यश नक्कीच प्राप्त होते हे त्यांनी सिद्ध केले.
1988 पोखरण येथे दुसऱ्या अणुचाचणीचे ते मुख्य वैज्ञानिक होते. त्यांनी भारताला 1988 मध्ये अग्नी एक क्षेपणास्त्र यशस्वीरित्या तयार करून दिले. पृथ्वी 1 हे क्षेपणास्त्र पायदळाकडे, पृथ्वी 2 एक क्षेपणास्त्र पृथ्वी 2 एक क्षेपणास्त्र वायुदलाकडे व पृथ्वी 3 एक क्षेपणास्त्र नौदलाकडे सोपवले. भारतीय सीमा सुरक्षित राहाव्यात म्हणून त्यांनी अग्नी 1 ची चाचणी घेतली. नंतर अग्नी 2 व अग्नी 3 याची निर्मिती केली. म्हणून पुढे संपूर्ण भारतभर त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाऊ लागले. 1997 मध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam यांना विज्ञान आणि भारतीय संरक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न हा देण्यात आला. 18 जुलै 2002 रोजी त्यांनी राष्ट्रपती पदाची शपथ घेतली. कितीही मोठे, अरे कितीही मोठे झाले तरी त्यांनी आपले राहणीमान कधीच बदलले नाही. कितीही मोठे झाले तरी त्यांनी आपले राहणीमान कधीच बदलले नाही. देशातील तरुणांना कायम चांगले धडे दिले. तरुणांची इच्छा असेल तर ते संपूर्ण देश बदलू शकतात असे ते म्हणायचे. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात की प्रयत्न न करता कधीच यश प्राप्त होत नाही. प्रयत्न न करता कधीच यश प्राप्त होत नाही आणि खऱ्या मनाने केलेला प्रयत्न कधीच अयशस्वी होत नाही आणि खऱ्या मनाने केलेला प्रयत्न कधीच अयशस्वी होत नाही. Doctor APJ Abdul Kalam, doctor APJ Abdul Kalam अशा या महात्म्याचे निधन दिनांक 27 जुलै 2015 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने झाले. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे विचार सांगायला व यांच्याबद्दल आपले मत मांडायला रात्र दिवसही पुरे होणार नाही. आज जरी डॉक्टर APJ Abdul Kalam आपल्यामध्ये नसतील तरी त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत असे मला वाटते. त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत असे मला वाटते. धन्यवाद.